नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेच्या या महिन्याच्या भागांमध्ये आपण त्रिगुण या संकल्पनेविषयी जाणून घेतोय आणि सत्वगुण याविषयी जाणून घेताना सत्वगुणी कर्ता कसा असतो हे सांगताना भगवंत म्हणतायत, मुक्त संगोनहंवादी धृत्युत्साह समन्वितः सिद्ध सिद्ध्योर्निर्विकारः कर्ता सात्विक उच्यते. यापैकी मुक्त संग आणि अनहंवादी या दोन संकल्पनांविषयी आपण गेल्या भागात जाणून घेतलं. आज पाहूया पुढची संकल्पना, धृत्युत्साह समन्वितः. या गुणामध्ये दोन स्वतंत्र गुणांचा एकत्र उल्लेख केलेला आपल्याला दिसतो. धृती म्हणजे धैर्य आणि उत्साह. या ठिकाणी अपयश आणि निंदा याला सामोरं जातानाही उत्साह कायम ठेवणारा असं सुचवायचं आहे. प्रापंचिक माणसासाठी, ध्येय प्रेरित माणसासाठी ही अवस्था अत्यंत महत्त्वाची आणि साधनेने प्राप्त होणारी आहे. योगासनं करताना एखादी आसनं पूर्ण झाल्यावरची अवस्था साधणं जितकं महत्त्वाचं असतं तितकंच ती अवस्था काही काळ धरून ठेवता येणं सुद्धा महत्त्वाचं असतं, कारण त्यामुळेच त्या आसनाचे फायदे मिळणार असतात. तसं अपयश, निंदा याला सामोरं जाताना सुद्धा आपला उत्साह जपणं कधीतरी जमून उपयोगाचं नाही, तर सातत्यानं त्याच स्थितीत राहणं इथं अपेक्षित आहे. तरच ती धृत्युत्साह समन्वित अशी अवस्था होईल. त्यानंतरची चौथी, खरं तर सात्विक कर्ता होण्यासाठी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांसाठी पहिली पायरी म्हणजे सिद्धासिद्धो निर्विकारः. एखाद्या कार्यासाठी ते साध्य होण्यासाठी प्रयत्न करून सुद्धा जर ते कार्य साध्य नाही झालं तरीही स्थिर आणि निर्विकार राहणं, लहान मोठ्या अपयशानं खचून न जाणं. दैवम चैवात्र पंचमम, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, अंततः काय होईल हे दैवाधीन आहे असं आपण अनेकदा वरकरणी म्हणतो खरं, पण अगदी लहान सहान गोष्टीत सुद्धा आपल्याला अपेक्षित पद्धतीनं ते कार्य घडून त्याचा परिणाम व्हावा असंच आपल्याला वाटत असतं. अगदी दैनंदिन व्यवहारात असे अनेक प्रसंग येतात ज्यामध्ये आपण आपलं मनस्वास्थ्य पणाला लावतो. अगदी अमुक एका वेळी आपण इच्छित स्थळी पोहोचावं म्हणून निघतो, प्रयत्न करतो, पण पोहोचू शकलो नाही तर अस्वस्थ होतो, किंवा खूप प्रयत्न करूनही पोट तिडकीनं कुणाला तरी सल्ला देऊन मग अपेक्षा करतो की सल्ला मागणाऱ्या व्यक्तीनं आपलं ऐकायलाच हवं आणि त्यांनी जर न ऐकता वेगळंच काही केलं तर आपण दुःखी होतो.
चार्ल्समुंगर यांनी त्यांच्या पुस्तकात दिलेलं एक उदाहरण सात्विक कर्त्याच्या वर्णनाशी फारच मिळतं जुळतं आहे. त्यांनी त्यांच्या कंपनीत काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याचं उदाहरण दिलं आहे. हा दीर्घोद्योगी कर्मचारी आठवड्याला ऐंशी तास आपली बांधिलकी समून समजून निस्वार्थीपणानं, प्रामाणिकपणे आणि स्वयंप्रेरणेनं काम करतो. या उदाहरणावरचं विवेचन करत असताना चार्ल्समुंगर यांनी काही आधारस्तंभ असणाऱ्या घटकांचा उल्लेख केला आहे की ज्यामुळे त्या माणसाची प्रवृत्ती अशा पद्धतीनं घडली आहे. आणि हे सहा घटक कुठले तर trustworthiness, fairness, respect, caring attitude, responsibility आणि सिटिझनशिप. म्हणजे विश्वासार्हता, योग्य वागणूक, आदर, काळजी, जबाबदारी आणि नागरिकत्वाची जाणीव. खरं तर या सहा गोष्टी कोणत्याही व्यक्तीला अंगीकारता येण्याजोग्या आहेत. सत्वगुणप्रधान व्यक्तीची काही घटकांच्या पातळीवर नेमकी काय भूमिका असते याविषयी आपण जाणून घेऊया. सत्वगुणी माणसाची वृत्ती कशी असते तर तत्र सत्वम निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ असं चौदाव्या अध्यायाच्या सहाव्या श्लोकात म्हटलंय. ज्ञान आणि प्रकाश या सत्वगुणाच्या दोन वृत्ती आहेत. परिवर्तनशील काय आहे, शाश्वत काय आहे, सत्कर्म काय आहे, दुष्कर्म काय आहे याची यथार्थ जाणीव आणि यथार्थ ज्ञान सात्विक माणसाला असतं आणि त्यामुळे अर्थातच त्याचा विवेक जागा असतो. त्यामुळे प्रवृत्ती, निवृत्ती, कार्य, अकार्य, भय, अभय यांच्या वास्तविक तत्वाची जाणीव त्याला असते. अगदी आपल्या भाषेत सांगायचं तर इथे सांगितल्याप्रमाणे वृत्ती आणि वर्तन असणारा सात्विक माणूस काही सहज सापडणं शक्य नाही. आपण सर्वसामान्यपणे सर्वच लोक राजसी किंवा तामसी गुणांचं प्रमाण अधिक असणारे आहोत. पण सात्विक वृत्ती आणि वर्तनाचा माणूस कसा असतो, कसा वागतो हे समजलं तर आपण जाणीवपूर्वक बदल करून कृती करू शकतो आणि त्या कृतीचा परिणाम फळावर तेव्हाच होईल जेव्हा कृतीमागची भावना आपण बदलू शकू आणि अर्थातच त्याचा परिणाम आपल्या विचारपद्धतीवर आणि स्वभावावर होऊन सत्वगुणाकडे आपली वाटचाल होईल. सात्विक व्यक्तीचा त्याग सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण असतो. फळाची आशा न ठेवता केवळ कर्तव्य भावनेनं कर्म करणं म्हणजे कर्माचा त्याग नव्हे तर कर्मफलाच्या अपेक्षेचा, कामनेचा त्याग करणारा तो सात्विक.
सात्विक व्यक्तीच्या त्यागासारखंच सात्विक व्यक्तीचं दानही वैशिष्ट्यपूर्ण आहे. काहीही कामना मनात न ठेवता दान देणं आणि दान देणं हे आपलं कर्तव्य आहे या भावनेनं कुणाला तरी दान देणं, कुणावरही उपकार करण्याची भावना न ठेवता दान देणं म्हणजे सात्विक दान. तपाबाबत सुद्धा Bhagvadgita असंच सांगते की परमश्रद्धेनं फलेच्छारहित शरीर, वाणी आणि मनाने जे तप केलं जातं ते म्हणजे सात्विक तप. त्रिगुणांच्या प्रभावाने माणूस कशा प्रकारचा आहार घेतो आणि त्या आहाराचा परिणाम त्याच्या शरीर मनावर कसा होतो हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. त्यावर एका स्वतंत्र मालिकेत आपण नक्कीच विचार आणि चर्चा करूया. सत्वगुण प्राबल्याने असणं ही मानवी जीवनासाठी आदर्श म्हणावी अशी अवस्था, ती कशी असायला हवी हे आपण या महिन्याच्या भागांमध्ये जाणून घेतलं.
त्रिगुण या विषयाची सर्वसाधारण माहिती आपण या महिन्यामध्ये घेतली आणि त्याचबरोबर sattva या गुणाचीही माहिती घेतली. लवकरच भेटूया पुढच्या महिन्यात रजस या गुणाविषयी माहिती घेण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार. श्री कृष्णार्पणमस्तू.